नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील उंबरणी हद्दीमध्ये चाळींच्या बांधकामाला दिलेल्या विद्युत वायरचा शॉक लागून म्हशीचा मृत्यू, मानवलीच्या शेतकऱ्यांचं नुकसान. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या टिटवाळा परिसरातील उंभरणी भागामध्ये मोठ्या प्रमाणात बैठ्या चाळींचं बांधकाम सुरू आहे. या चाळींना विद्युत वितरण कंपनीनं लाईटनं कनेक्शन दिलं आहे, परंतु हे कनेक्शन शेतातून जमिनीलगत दिल्यानं त्यांचे जॉईंट जागोजागी उघडे ठेवल्यानं याचा शॉक दुभत्या म्हशीला लागून तिचा आज सकाळी मृत्यू झाला. त्यामुळं माणिवली गावाचे शेतकरी रुपेश नारायण गायकर यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं. त्यामुळे या अनधिकृत चाळी बांधणाऱ्या बिल्डरवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. टिटवाळा जवळील उंबारणी बल्याणी परिसरात सध्या मोकळ्या जागेवर मोठ्या प्रमाणावर चाळीचं बांधकाम सुरू आहे. सर्व नियम अटी शर्ती धाब्यावर बसवून हे प्रकार सुरू आहेत. अशा चाळी मानवली गावाच्या शेजारी उंबारणी हद्दीमध्ये बांधणं सुरू आहे. काही रूम मध्ये लोक राहायला देखील आले. या चाळींना हजार पाचशे मीटर अंतरावरून वायर टाकून लाईट कनेक्शन देण्यात आलं आहे. शेत जमिनीला लागून असून अनेक ठिकाणी हे जॉईंट उघडेच आहेत. माणिवली गावाचे शेतकरी निलेश नारायण गायकर यांनी सकाळी आपल्या आठ नऊ म्हशी चरण्यासाठी शेतामध्ये सोडल्या. यातील एका दुभत्या म्हशीला वायरचा शॉक लागला आणि ती जागीच मेली. तिला वाचवण्यासाठी निलेश गेला, मात्र त्याला देखील जोराचा धक्का बसला, मात्र तो वाचला. हे विशेष. पावसाळ्यामध्ये येथे शेतकरी इतर लोक शेतावर येतील, त्यांना जर शॉक लागला तर किती भयानक परिस्थिती निर्माण होईल. यांना लाईट कनेक्शन देताना विद्युत मंडळानं काय कागदपत्र पाहिली त्यांनाच ठाऊक. शिवाय येथील सर्व सांडपाणी हे मोहोली जवळच्या केडीएमसीच्या शुद्धीकरण पंपाजवळ सोडलं आहे. त्यामुळं उल्हास नदी प्रदूषित होते, हे वेगळंच. हा शेतकरी या बाबतीत तक्रार दाखल करण्यासाठी टिटवाळा पोलीस ठाण्यात गेला असता त्याची तक्रार नोंदवली नाही. यावरून बिल्डरची कशी जादू आहे ते लक्षात येतं. तसेच पशुसंवर्धन अधिकारी देखील अद्याप जागेवर गेले नाहीत. त्यामुळं शेतकऱ्यांना कोणी वाली उरला आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. आता यापुढं काय की एरे माझ्या मागल्या अशी अवस्था होणार असा सवाल शेतकरी रुपेश गायकर यांनी उपस्थित केला. पण आपण शांत बसणार नाही, या विरोधात केडीएमसी विद्युत मंडळ आणि पोलीस ठाण्यात तक्रार करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले.
आणि आमच्या पशुधन जे दूध देणारी आता कमसे कम सव्वा लाखापर्यंत अशी मोठी म्हैस आहे आमची, सव्वा दीड लाखापर्यंत असे आमची भरपाई देण्यात यावी हीच आमची मागणी आहे आणि प्रशासनाने यांच्यावर कारवाई करावी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.